श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवड्यात म्हणजेच श्राद्ध पक्षात काय करावे व काय टाळावे? पितृ पंधरवड्यात काय करावे व काय टाळावे खालीलप्रमाणे. पितृ पंधरवड्यात करायच्या गोष्टी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे. दररोज पितरांना तर्पण, अन्नदान, पिंडदान करणे. ब्राह्मणांना अन्न, दक्षिणा देणे किंवा गरजू लोकांना भोजन व कपडे दान करणे. पितरांची आवडती पक्वाने अर्थात भात, कडधान्य, खीर, पुरणपोळी इत्यादी शिजवून अर्पण करणे. गाय, कावळा, कुत्रा, मुंगी यांना अन्न देणे म्हणजेच हे पितरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. ओम पितृभ्यः स्वधा नमः हा मंत्र जपणे. शक्य असेल तर वडीलधाऱ्यांकडून श्राद्धविधी करून घेणे. पितृपंधरवड्यात टाळायच्या गोष्टी. नवीन घरात प्रवेश, लग्न, नामकरण, मुंडन, साखरपुडा यांसारखे मंगलकार्य टाळावीत. नवा व्यवसाय, नवीन वस्तू अर्थात सोनं, घर, गाडी विकत घेणे टाळावे. झाडे कापणे, पिकं उद्ध्वस्त करणे किंवा झाडांना इजा करणे. मद्यपान, मांसाहार, तिखट, आंबट पदार्थ सेवन करणे. पितरांचा अपमान करणारे शब्द बोलणे. उगाचच राग, भांडण, असत्य बोलणे टाळावे. थोडक्यात या पंधरा दिवसात साधेपणा, श्रद्धा आणि दानशीलता ठेवणे हेच पितरांना प्रसन्न करण्याचे मुख्य साधन आहे. धन्यवाद.